त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांच काय असं काही लोक म्हणाले ज्यांना भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं ला विजयराव लाडक्या भावांचा देखील ला आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे हे ऐतिहासिक निर्णय आहे सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं ती योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो